वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयाने मांडलाय तमाशा. महिला डॉक्टरचा उद्धटपणा भोवणार. डॉक्टरांच्या पेशाला फासलाय काळीमा. एकाच बेडवर चक्क दोन दोन रुग्ण. प्रसूती वार्डातील प्रकार. बाळंतीण आईच्या जीवाशी खेळ. रुग्णालयाचा कारभार भगवान भरोसे.
इतने सारे लोग क्यों हुए एस एन सी यू में? आपको समझता नहीं कि आई सी यू है? बाहर चलिए, बाहर चलो।
हाँ
और कोई एक ही जन बात करेगा और ये मुझे नहीं चाहिए, इनको मैंने ऑलरेडी एक्सप्लेन किया है। तो आप लोग कौन है अभी?
मैडम, थोड़ा सा आप बात करिए, आइए।
आप कौन है पहले बताओ। और ये येलो लाइन के अंदर आना नहीं है आप लोगों को, ठीक है? ये स्टेराइल जोन है। आप यहाँ पे क्या कर रहे हैं?
एकदम पोलाइटली बात कर रहे हैं, इनके रिलेटिव है।
सुनिए, पोलाइटली सुनो आप, मैं बराबर बात कर रही हूँ, मेरा काम है रूल बताना, मैंने आपको बराबर रूल बताया है।
नहीं नहीं, ये लैंग्वेज नहीं रहती, पहली बात आपको बता रहा हूँ मैडम.
आप जो बात करना है आप सुबह आके बात करिए, ठीक है? मैं मेरा काम कर रही हूँ, मैं ऑन कॉल डॉक्टर हूँ, मैं अपना काम कर रही हूँ।
On duty medical officer.
आप मुझे नहीं समझा सकते हैं कि मैं कैसे हूँ।
नहीं नहीं, रेसिडेंट कहाँ है
मैं हूँ रेसिडेंट, क्या कर रहे हैं आप यहाँ पे?
आपको? मैडम पोलाइटली बात कीजिए, आप लेडीज हो
आप आप मैं बराबर बात कर रही हूँ, आप मुझे मत सिखा रही हूँ मैं को कैसे बात करना है, ठीक है?
मैडम.
मैं अपना काम बराबर कर रही हूँ। आपको अगर कुछ प्रॉब्लम है बेबी रिलेटेड तो वो बोलो। मैंने उनको ऑलरेडी एक्सप्लेन किया, कल भी एक्सप्लेन किया, आज भी एक्सप्लेन किया है।
हाँ, एक सिचुएशन सुनिए मैम.
अभी मैं फालतू का किसी से बात नहीं कर रही।
काल दीड वाजता पेशंटला इथे ॲडमिट केलं. लहान बाळ सतरा दिवसाचं होतं, त्याचं पोट फुगल्यामुळे त्याला इथे ॲडमिट केलं होतं. ॲडमिट केल्यावर बाळाला आयसीयूमध्ये ठेवलं. आईला जो बेड खालच्या वार्डामध्ये दिला होता त्या बेडवरती एका एका बेडवरती तीन तीन पेशंट होते. अजूनपर्यंत आमच्या पेशंटची तिथे कोणत्याही रजिस्टरमध्ये नोंद झालेली नाही किंवा बेड नंबर दिलेला नाही आहे. काल दीड वाजतापासून आज संध्याकाळचे साडेनऊ दहा वाजेपर्यंत ती मुलगी वार्डामध्ये आयसीयूच्या समोरच्या टेबलवरती बसून बाळाला दूध पाजलं आणि आतापर्यंत ती तिथेच बसलेली आहे. तिला एकही तास आराम करायला वेळ मिळालेला नाही आहे आणि इथे कोणताही बेड नसल्यामुळे आणि कोणतीही सुरक्षा नसल्यामुळे आम्ही आमच्या पेशंटला इथून घेऊन जात आहे. कारण की इथल्या मॅडम ज्या आहे त्या मॅडम आमच्याशी अरेरावीशी उत्तरं देत आहे आणि त्यांना कोणताही प्रश्न विचारला तर ते आम्हाला गेट आउट म्हणून म्हणून इथून चालल्या जात आहे.
नियमित चर्चेत असलेल्या वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयाचा अनागोंदी कारभार समोर आलाय. एका महिला डॉक्टरने चक्क पंधरा दिवसाच्या बाळंतीण आईच्या नातेवाईकांसोबत असभ्य वर्तणूक करताना चक्क व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. अशा मगरूर डॉक्टरच्या भरोशावर जर जिल्हा सामान्य रुग्णालयाने नवजात बालकांच्या उपचाराची जबाबदारी सोपवली तर नक्कीच एखादा अनर्थ रुग्णालयात परिसरात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा शिकाऊ उद्धट डॉक्टरांच्या वागण्यानं जिल्हा रुग्णालयाची प्रतिमा मलिन होण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे मदर टेरेसांसारख्या महान संतांनी आपलं संपूर्ण जीवन गोरगरिबांच्या सेवेत अर्पण केले, तर दुसरीकडे मात्र अशा उर्मट महिला डॉक्टर मी एम डी असल्याचं सांगून शासकीय रुग्णालय स्वतःच्या बापाची जहागीर असल्यासारखं वागतात. त्यांच्या इतकेच नव्हे तर महिला प्रसूतीपूर्व वार्डामध्ये चक्क एकाच बेडवर बाजार मांडल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता बाळंतीण असलेल्या महिला व त्यांच्या नवजात बाळाला संसर्ग झाल्यास त्याला कारणीभूत मात्र जिल्हा सामान्य रुग्णालयाच असणार हे मात्र निश्चित. या बहुचर्चित जिल्हा सामान्य रुग्णालयात महिला वार्डमध्ये पेशंट ॲडमिट झाल्याची नोंद असलेल्या रजिस्टरमध्ये बेड नंबर सुद्धा लिहिलेला नाही.
मग काय, या जिल्हा सामान्य रुग्णालयाचा कारभार भगवान भरोसे चालत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. लवकरच या संपूर्ण घटनेची तक्रार पुराव्यानिशी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करणार. जिल्हा शल्य चिकित्सक या अनागोंदी कारभारांवर कारवाई करून डॉक्टर पेशेची प्रतिमा मलिन करणाऱ्या या उद्धट महिला डॉक्टरची हकालपट्टी करणार का, याकडे संपूर्ण वर्धेकरांचं लक्ष लागलंय. जनसंग्राम न्यूज, वर्धा.